निवडणुकीत उभे राहिले नाही तर इथला निजामी मराठा तुम्हाला कधी संपवेल, हे तुम्हालाही कळणार नाही, अशा शब्दात प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना सल्ला दिला आहे. आंदोलन संपवायचे नसेल तर निवडणुकीत उभे राहण्याशिवाय पर्याय नाही, असे देखील वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. आरक्षणाचा प्रश्न शांततेत सोडवता आला असता, मात्र ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावण्यात आला असल्याची टीका त्यांनी केली. मात्र आता मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर निवडणुकीला उभे राहिल्याशिवाय पर्याय नाही, असे देखील ते म्हणाले.
मनोज जरांगे पाटील यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, असा सल्ला प्रकाश आंबेडकर यांनी याआधी देखील दिला होता. तसेच बीड लोकसभा मतदारसंघातून मनोज जरांगे पाटील निवडणुकीला सामोरे जाऊ शकतात, अशी चर्चा देखील मधल्या काळात रंगली होती. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे राजकारणात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मधल्या काळात महाविकास आघाडीच्या वतीने देखील मनोज जरांगे पाटील लोकसभा निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची चर्चा रंगली होती. त्यातच आता प्रकाश आंबेडकर यांनी देखील त्यांना लोकसभा निवडणुकीत उभे राहण्याचा सल्ला दिला आहे.